मुंबईत पत्रकारिता करत असलो तरी माझं गाव हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं आहे. माझी ती मातृभूमी आहे आणि तिथे devendra fadnavis यांनी जी काही घाण करून ठेवलेली आहे त्यावर मला जरा बोलायचं आहे. पत्रकार म्हणून तो जगात कुठेही कुठलेही विषय मांडू शकतो. त्यामुळे जरी मी त्या माण तालुक्यातला असलो तरी मला तिथला विषय फार महत्त्वाचा वाटतो. तो विषय आहे देवेंद्र फडणवीसांच्या एका लाडक्या आमदाराचा. या आमदाराला गेल्या 5 वर्षात devendra fadnavis यांनी डोक्यावर घेतलं, त्याचे सगळे फाजील लाड पुरवले. या बिंडोक व गुंड प्रवृत्तीच्या आमदाराला त्याच्या मतदारसंघात बेधुंद कारभार करता यावा म्हणून गृह खात्याचा, महसूल खात्याचा वाटेल तसा वापर करू देण्याची संधी फडणवीस यांनी करून दिली. पण या महाप्रतापी आमदाराने अशी काही घाण करून ठेवली की ती अख्ख्या भाजपला अडचणीत आणणारी ठरणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने या आमदाराच्या प्रतापावर ताशेरे ओढलेत. गृह खात्याची तर पुरती आबरू निघाली. या आमदारांनी केलेले प्रताप म्हणजे विरोधकांना आयतच कोलीत मिळाले. ऐन विधानसभा निवडणुकीत या आमदाराचे प्रताप महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन भाजप हा मड्याच्या टाळूवरील लोणी खाणारा पक्ष आहे हे ठासून सांगण्याची संधी विरोधकांना आयतीच मिळालेली आहे. या महाडेंजर आमदाराचं नाव आहे jaykumar gore. Jaykumar gore प्रकरण इतकं डेंजर आहे की balasaheb thackeray हयात असते तर त्यांनी lakhoba khande या नावाने jaykumar gore यांना निश्चितपणे उपाधी दिली असती. आता महाविद्यालय ताब्यात घेतल्यानंतर jaykumar gore यांनी काय केलं तर त्यांनी मड्याच्या टाळूवरील लोणी खायला सुरुवात केली. हे अक्षरशः मड्याच्या टाळूवरील लोणी खायला सुरुवात केली हे अक्षरशः अगदी शब्दशः खरं आहे. आणि याच अत्यंत संतापजनक प्रकारावरून मुंबई उच्च न्यायालयाने jaykumar gore यांच्यावर गुन्हा दाखल का होत नाही यावरून पोलिसांना धारेवर धरले. jaykumar gore यांनी हा मड्याच्या टाळूवरील लोणी खाण्याचा जो काही प्रकार केला तो कोरोना काळातील आहे. कोरोना काळात jaykumar gore यांचं हे मायणी महाविद्यालय अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं होतं. म्हणजे कोरोना रुग्णावर उपचार करण्याची सगळी सूत्र सरकारने ताब्यात घेतलेली होती. तरीही महाप्रतापी jaykumar gore यांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून अनुदान मिळवलं. हे अनुदान मिळवताना अगदी रावण किंवा कंसाच्या वृत्तीचा माणूस सुद्धा जितकी पापं करणार नाही तितकी पापं jaykumar gore यांनी केलीत. त्यांनी मृत झालेल्या रुग्णांवर उपचार केलेले दाखवले आहेत. म्हणजे रुग्ण ज्या तारखेला मृत झाला त्याच दिवशी किंवा 1-2 दिवसात त्यांच्यावर अंत्यसंस्कार व्हायला पाहिजेत, पण ती व्यक्ती मृत झाल्यानंतर सुद्धा महिना दीड महिना त्याच्यावर उपचार चालू होते असे जयकुमार गोरे यांनी दाखवले. मृत झाल्यानंतर सुद्धा या रुग्णांनी स्वाक्षरी केलेल्या आहेत. म्हणजे जयकुमार गोरे यांना अनुदान मिळावं म्हणून मेलेली माणसे काही काळासाठी जिवंत झाली, त्यांनी जयकुमार गोरे यांना हव्या त्या कागदपत्रांवर स्वाक्षरी केली. असा हा मोठा चमत्कार जयकुमार गोरे यांनी घडवून आणलाय. अशा जवळपास 200 मृतांवर उपचार केल्याचे पुरावेच महाविद्यालयाचे तत्कालीन उपाध्यक्ष deepak deshmukh यांनी मिळवले आहेत. त्यातील काही पुरावे घेऊन ते न्यायालयात गेले आहेत. खरं तर जयकुमार गोरे यांनी 1600 रुग्णांचे सरकारकडून अनुदान घेतले. ते अनुदान साधारण 4.5 कोटी रुपये इतकं आहे. त्यापैकी अवघ्या 200 जणांचेच पुरावे हाती आलेले आहेत. उरलेल्या रुग्णांचेही पुरावे हाती आल्यानंतर गोरे यांनी किती भन्नाट घोटाळे केले आहेत याच्या नवनवीन सुरस कथा ऐकायला मिळतील. प्रेक्षक हो, अनुदान लाटण्यासाठी जयकुमार गोरे यांनी ज्या भानगडी केल्या आहेत त्या ऐकल्यानंतर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. जयकुमार गोरे यांनी चक्क मयत लोकांच्या खोट्या स्वाक्षरी दाखवल्या आहेत. त्यांनी एका बाजूला मयत लोकांच्या नावावर सरकारकडून पैसे उकळले, पण दुसऱ्या बाजूला रुग्णांच्या नातेवाईकांकडून सुद्धा पैसे उकळले. न्यायालयात प्रकरण उजेडात आल्यानंतर मृतांच्या नातेवाईकांमध्ये संताप भडकला आहे. त्यांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या आहेत. त्यातून दररोज नवनवे संतापजनक प्रकार समोर येत आहेत. जयकुमार गोरे यांनी सध्या जिवंत असलेल्या व त्यावेळी कोरोनाचा उपचार घेत असलेल्या अनेक रुग्णांच्याही नावे अनुदान लाटले. या जिवंत लोकांच्याही त्यांनी खोट्या सह्या केल्या आहेत. एवढंच कशाला, जे डॉक्टर या रुग्णालयात कार्यरत नव्हते त्या डॉक्टरांनी रुग्णांवर उपचार केल्याचेही गोरे यांनी दाखवले. या डॉक्टरांच्या सुद्धा खोट्या स्वाक्षरी जयकुमार गोरे यांनी केलेल्या आहेत. जयकुमार गोरे यांनी आपल्या नावाचा गैरप्रकार केलाय हे त्या डॉक्टरांना सुद्धा ठाऊक नव्हते. deepak deshmukh यांनी सगळं कांड बाहेर काढल्यानंतर डॉक्टर सुद्धा चक्रावून गेले आहेत. मानवता जपणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रात जयकुमार गोरे नावाचा सैतान घुसल्याचे त्या डॉक्टरांनाही आश्चर्य वाटतंय. हे अनुदान लाटण्यासाठी जयकुमार गोरे व त्यांच्या पत्नी soniya gore यांनी विश्वस्त मंडळाला अंधारात ठेवून दुसऱ्या शहरात जाऊन बँकेत नवे अकाउंट उघडलं होतं. या अकाउंटवर गोरे यांनी अनुदान पदरात पाडून घेतले. हे अकाउंट उघडल्याबद्दल महाविद्यालयाच्या विश्वस्तांना सुद्धा काहीच माहीत नाही. म्हणजे हे आता सगळं कांड बाहेर आल्यानंतर मग त्यांना माहीत झालं. संस्थेचे तत्कालीन उपाध्यक्ष deepak deshmukh यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यामुळे गोरे यांचं हे सगळं कांड बाहेर आलं आहे. महाभारत व रामायणात आपण अनेक खलनायक पाहिले आहेत. रावण, कंस, दुर्योधन व 100 कौरव असे राक्षसी खलनायक आपल्याला माहीत आहेत. या सगळ्या खलनायकांनी जर जयकुमार गोरे यांचे हे प्रताप बघितले तर त्यांनाही लाज वाटेल. म्हणजे आपल्यापेक्षाही जयकुमार गोरेंनी किती मोठं पाप केलंय याची लाज त्या राक्षसी वृत्तीच्या खलनायकांना निश्चित वाटल्याशिवाय राहणार नाही. पण आश्चर्य असं आहे की हे सगळं पाहिल्यानंतर devendra fadnavis यांना व सातारा पोलीस अधीक्षक samir shaikh यांना अजिबात लाज वाटलेली नाही. devendra fadnavis यांना लाज वाटली नाही, त्यामुळेच न्यायालयाने आता गृह खात्याची लाज काढली. मी अगोदर नमूद केलेल्या विविध प्रकरणातील काहीच प्रकरणे न्यायालयासमोर आलेली आहेत, त्यावर न्यायालयाने संताप व्यक्त केलाय. न्यायालयाने जे ताशेरे ओढले आहेत त्यातून आमदार गोरे, त्यानंतर पोलीस खातं, स्वतः devendra fadnavis आणि अख्खा भाजप पक्ष यांच्या आबरूच्या चिंधड्या उडालेल्या आहेत. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांना न्यायालयाने धारेवर धरलं. समोर पुरावे दिसत आहेत, मग तुम्ही FIR का दाखल करत नाहीत असा सवाल न्यायालयाने त्यांना केला. या सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी गोरे यांचा यात दोष नाही असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर न्यायालयाने सरकारी वकिलांना असा सवाल केला की तुम्ही सरकारी वकील आहात की आरोपीचे वकील आहात? तुमच्या वागण्यावरून वाटत नाही की तुम्ही सरकारी वकील आहात. त्यावर सरकारी वकिलांना न्यायालयाची अक्षरशः माफी मागावी लागली. निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी न्यायालयासमोर लेखी म्हणणे मांडले होते. त्यात याचिकाकर्ते deepak deshmukh यांना गुन्हा दाखल करण्याचा अधिकार नाही, आरोग्य खात्याने आमच्याकडे तक्रार करायला हवी असे सोनावणे यांनी सारवासारव केली होती. सोनावणे यांचे हे पत्र न्यायाधीशांनी एका चिमटीत असं उचलून धरलं आणि सोनावणेंना म्हणाले की तुमचा हा कागद कचऱ्याच्या डब्यात टाकण्याच्या दर्जाचा आहे. याच वेळी सरकारी वकिलांनी कोर्टासमोर एक खोटी माहिती दिली. शशिकांत कुंभार या व्यक्तीला जबाबासाठी बोलावले होते पण ते आलेच नाहीत असे सरकारी वकील ढळढळीतपणे खोटं बोलले. खरं तर शशिकांत कुंभार यांनी अगोदरच जबाब दिलेला आहे. सरकारी वकील न्यायालयासमोर खोटी माहिती देत असताना पोलीस निरीक्षक सोनावणे यांना मात्र घाम फुटला. त्यावर न्यायाधीश म्हणाले की इथं इतकी माणसं आहेत, AC सुद्धा चालू आहे, मग तुम्हाला एकट्यालाच घाम का फुटला आहे? तर प्रेक्षक हो, तुम्हाला सांगण्याचा मुद्दा हा की हे जे ताशेरे ओढलेत हे न्यायालयाने ओढलेले आहेत, हे कुठल्या राजकीय व्यक्तीने किंवा कुठल्या सोम्या गोम्याने ओढलेले नाहीत. आणि न्यायालय कधीही कोणावर असे विनाकारण इतक्या तीक्ष्ण शब्दामध्ये आपला राग व्यक्त करत नाही. त्यांच्यासमोर अतिशय डेंजर पुरावे आले आणि हे पुरावे संतापजनक आहेत म्हणून त्यांनी हा न्यायालयाने हा संताप व्यक्त केलेला आहे, याची तुम्ही दखल घ्या. आणि विशेषतः ज्या मान खटावमध्ये मधील जनता जी जयकुमार गोरेंना निवडून देते त्यांनी आपल्या या महाप्रतापी आमदारावर न्यायालयाने काय काय बोललेलं आहे याचा एक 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 शब्द समजून घ्या, कारण न्यायालयाचे शब्द फार महत्त्वाचे असतात. न्यायालय म्हणजे राजकीय लोकांसारखं कोणावरही टीका करत नाही. न्यायालय ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि ते न्याय देण्यासाठी बसलेले आहेत. तर म्हणजे jaykumar gore यांनी केलेला जो अन्याय आहे त्याच्यावर न्यायालयाने कसे ताशेरे ओढलेत हे त्या मतदारसंघातील लोकांनीही जाणून घेतलं पाहिजे. आंधळं प्रेम आमदारावर दाखवू नका, जे न्यायालयाने काय म्हटलंय ते लक्षात घ्या. हा, तर आता आपण पुढे येऊया. महात्मा फुले जन आरोग्य योजनेकडील कागदपत्रांची पडताळणी करायची आहे म्हणून पोलिसांनी न्यायालयाकडे त्यावेळी वेळ मागितली. त्यावर न्यायालयाने वेळ दिली, पण वेळ देताना न्यायालयानं सांगितले की या प्रकरणातील एक जरी पुरावा सापडला तर त्याच वेळी तात्काळ गुन्हा दाखल करा. म्हणजे लक्षात घ्या की न्यायालयाकडे जे deepak deshmukh यांनी जे पुरावे सादर केलेले आहेत ते किती, त्या पुराव्यावर न्यायालयाचा किती विश्वास आहे. न्यायालय म्हणतंय की पोलिसांना ज्यावेळी पुरावा हातात येईल, तो भले महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून पडताळणी करणारा पुरावा असेल किंवा कुठलाही असेल, ज्यावेळी पुरावा हातात येईल त्यावेळी तात्काळ गुन्हा दाखल करा, अशा शब्दात न्यायालयाने पोलिसांना खडसावलेलं आहे. न्यायालयाने अशा पद्धतीने पोलिसांचे व सरकारचे वाबाडे काढलेले आहेत. त्यानंतरही पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे हे आठवडाभरापूर्वीची गोष्ट आहे. आठवडाभरापूर्वी न्यायालयाने हे ताशेरे ओढलेले आहेत, त्यानंतरही पोलीस अद्याप जागे झालेले आहेत. याबाबत आम्ही माहिती घेतली तेव्हा असं समजलं की सातारा पोलीस अधीक्षक samir shaikh यांच्यावर वरून मोठा दबाव आहे. वरून कोणाचा दबाव आहे हे आता devendra fadnavis यांना सांगण्याची गरज नाही. अशा वरच्या दबावामुळे IPS असलेले samir shaikh सिंगमची भूमिका घेण्याऐवजी म्याव मांजर झालेत. त्यामुळं ते आमदार jaykumar gore यांना वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत आहेत. म्हणजे ज्या आमदार जयकुमार गोरेंना samir shaikh यांनी तुरुंगात डांबलं पाहिजे, त्याच आमदार jaykumar gore यांना ते वाचवण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.